नमस्कार. गीतांजलीमधील एक्कावन्नावी कविता आहे भयंकर रात्रीचा राजा. रात्री अंधारून आलीये. दिवसभराची सर्व कामधामं आटोपली आहेत. शेवटचा आजचा अतिथी येऊन गेलाय. गावातल्या घराघरांचे दरवाजे बंद झाले. फक्त काही जण म्हणाले, राजा यायचाय अजून. फक्त काही जण म्हणाले, राजा यायचाय अजून, येईल. आम्ही हसून म्हटलं, हं, ते होणे नाही. दारावर कोणी टकटक केली. वाटलं, आम्ही म्हटलं, नुसता वारा असेल. दिवे विझवून आम्ही झोपायची तयारी केली. पण तरीही काही जण म्हणाले, तो दूत आहे असेल. आम्ही हसून म्हटलं, हा वाराच आहे. भर मध्यरात्री काहीतरी आवाज ऐकला. झोपेतल्या झोपेत आम्ही समजूत करून घेतली, असेल ते दूरवरचे वादळ. पण जमीन हादरू लागली, भिंती हलू लागल्या. आमच्या झोपेत व्यत्यय आला. फक्त काही थोडे जण म्हणाले, तो चाकाचा आवाज आहे. आम्ही झोपेतच बडबडलो, ढग ढग गडगडतायत. रात्रीच्या उत्तर प्रहरी ढोलांचा आवाज आला. एक स्वर घुमला, उठा, उशीर करू नका. भीतीनं कापत आमचे हात छातीवर दाबले गेले. कुणी सांगितले, राजाचा ध्वज दिसू लागलाय. आम्ही ओरडलो, आता क्षणाचाही विलंब नको. राजा आला सुद्धा. ना दीपोत्सव ना फुलांच्या माळा. राजाला बसवायला सिंहासन तरी कुठे? ना प्रशस्त सभागृह ना स्वागत सजावट. लाज लाज वाटतीये. शर्मेनं माना खाली झुकल्या. कुणी एक म्हणाला, आता रडणं व्यर्थ आहे. रिकाम्या हातांनीच त्याचं स्वागत करा. तुमच्या ओक्या बोक्या खोलीत त्याला घेऊन जा. दारे उघडा, शंख फुंका. घनदाट अंधारात आपल्या अंधाऱ्या उदास घरांचा राजा आलाय. आकाशात विजा कडाडतायत. विजांचा लखलखाट अंधाराला घाबरतोय. विजांचा लखलखाट अंधाराला घाबरतोय. तुमची फाटकी तुटकी चटई आणून अंगणात पसरा. अकस्मात वादळ घेऊन भयंकर रात्रीचा राजा आला आहे. अकस्मात वादळ घेऊन भयंकर रात्रीचा राजा आला आहे. भयंकर रात्रीचा राजा आला आहे. धन्यवाद.